तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांना अजूनपर्यंत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचा एकही रुपया सात हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जमा झालेले नाही, त्यांना आता प्रश्न पडलेला आहे की आपलं जे कॅन्सल झालेलं पेमेंट आहे, परत गेलेले पैसे आहेत, ते आपल्या खात्यामध्ये आता परत येईल का? आणि बघा, मी मागे काही दिवसाआधी एक व्हिडिओ बनवलेला होता, त्यामध्ये मी एकदम क्लिअर समजून सांगितलेलं होतं की अर्जामध्ये जे आहे ते पेमेंट बटन आलेलं आहे आणि पेमेंट बटनमध्येच तुम्हाला माहीत होईल की तुमच्या अकाउंटवर जे काही पैसे सरकारने पाठवले होते ते कॅन्सल झाले आणि ते पैसे सरकारच्या खात्यामध्ये जे आहे ते परत गेले. मग परत गेलेले पैसे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी काय करावं लागेल आणि ते पैसे तुमच्या खात्यामध्ये परत जमा होईल का, जे पैसे कॅन्सल झालेले आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत तुमचा अर्ज चेक केला नसेल तर सर्वात आधी अर्ज चेक करा, पेमेंट बटन चेक करा, त्यामध्ये तुम्हाला क्लिअर दिसून येईल तुमचे जे पैसे परत गेलेले आहेत ते तुमचा आधार इनॅक्टिव्ह नसल्यामुळे, D B T Aadhaar seeding, D B T mapping हे ॲक्टिव्ह नसल्यामुळे तुमचे पैसे टप्प्याटप्प्याचे जे आहे ते परत गेलेले आहे. आणि डेट बाय डेट पूर्ण तुम्हाला त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शन हिस्ट्री, तुमचं नाव, अकाउंट नंबर आणि कोणत्या कोणत्या तारखेला सरकारने तुमच्या खात्यावर पैसे टाकले होते आणि ते कोणत्या कोणत्या तारखेला परत गेले हे पूर्ण डिटेल तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार. तर ठीक आहे, आता अर्ज चेक केला, माहीत झालं की पैसे कॅन्सल झाले आहे, पैसे फेल झाले आहे, पेमेंट फेल झालं, मग आधार इनॅक्टिव्ह होतं, आधार सीडिंग ॲक्टिवेट नव्हतं, D B T Aadhaar seeding activate नव्हतं, पण आता सर्व ॲक्टिवेट केलेलं आहे. आता ॲक्टिवेट कसं केलं तर जे काही बँक होती त्या बँकमध्ये अर्ज दिला, अर्ज दिल्यानंतर तिथून ॲक्टिवेट केलं किंवा इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट ओपन केलं. I P B B बँकचं जे अकाउंट आहे, इंडिया पोस्ट पेमेंट बँक, ते ऑलरेडी डी बी टी सीडिंग तुम्हाला फ्रीमध्ये करून मिळते. दोन ते तीन दिवसामध्ये डी बी टी ते सीडिंग ॲक्टिवेट होऊन जाते. मग ते अकाउंट उघडायच्या आधीच जे आहे ते पेमेंट कॅन्सल झालेलं होतं, त्यामुळे ते पैसे परत गेले. पेमेंट पैसे परत तुमचे का गेले? कारण तुमचं आधी डी बी टी सीडिंग हे ॲक्टिवेट नव्हतं म्हणून पैसे परत गेले. त्या पेमेंट परत जायच्या आधी जर तुम्ही पोस्ट बँकचं अकाउंट काढलं असतं तर तुमचे पैसे त्या पोस्ट बँकमध्ये जमा झाले असते, म्हणजे परत गेले नसते. मग ठीक आहे, अजूनपर्यंत एकही रुपया जमा झालेला नाही, तर आता ते पैसे तुम्हाला परत मिळेल का? म्हणजे जे रिटर्न झालेले पैसे आहे, कॅन्सल झालेले पैसे आहे, ते आता जर तुम्ही पोस्ट बँकचं अकाउंट काढलेलं असेल किंवा दुसऱ्या बँकेत D B T seeding activate करून घेतलं असेल तर तुम्हाला ते पैसे तुमच्या खात्यामध्ये परत मिळेल का? बघा, अजूनपर्यंत जर तुम्ही अर्ज चेक केला नसेल तर सर्वात आधी तुमचा अर्ज चेक करून घ्या. अर्ज कसा चेक करायचा मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. त्यानंतर तुम्हाला या व्हिडिओच्या शेवट स्क्रीनवर व्हिडिओ येईल, या ठिकाणी त्यावर बॅनरवर तुम्हाला क्लिक करून तो व्हिडिओ पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती प्रॉपर मिळेल. तर बघा, आता प्रश्न असा आहे की ते पैसे परत येईल का? तर बघा, हो, उत्तर आहे त्याचं, ते तुमचे जे काही पूर्ण सात हजार पाचशे जे काही कॅन्सल झाले, परत गेले, ते पूर्ण पैसे तुम्हाला परत मिळेल.
ते पैसे पूर्ण तुम्हाला परत मिळेल. फक्त बँकेमध्ये जर तुमच्या पैसे जमा झाले असेल आणि ते जर पैसे बँकेने काटले असेल तर ते पैसे तुम्हाला परत मिळणार नाही. बघा, फरक समजून घ्या. अर्जामध्ये जर तुमचे पेमेंट कॅन्सल झालं असेल ते पैसे तुम्हाला परत मिळेल. बँकेमध्ये जमा होऊन जर बँकेने कापून घेतले असेल तर ते पैसे परत मिळणार नाही. आता बघा, डीबीटी आधार सीडिंग जर तुमचं ॲक्टिवेट झालं असेल तर तुम्हाला जे सात हजार पाचशे रुपये तुमचे पेंडिंग होते, जे कॅन्सल झाले, अर्जामध्ये कॅन्सल दाखवत आहे, ते पूर्ण पैसे एकत्रित एका रकमेमध्ये सात हजार पाचशे तुमच्या खात्यामध्ये पूर्ण जमा होणार. पण अजूनपर्यंत बघा, काही ठिकाणी पैशाचं वितरण सुरू झालेलं आहे, काही ठिकाणी पैसे जमा होत आहे. जसं जसं अर्जाची छाननी होत आहे, डॉक्युमेंटची पडताळणी, डीबीटी आधार सेटिंग ॲक्टिवेट झाला आहे का त्या अर्जावर, ते पाहून जे आहे ते पैसे टाकायला सुरुवात होत आहे. तुमच्या अर्जावर सुद्धा पैसे येणार, तुम्हाला सुद्धा पैसे मिळणार. आधी काय झालेलं होतं, आधी तुमचं आधार सेटिंग ॲक्टिवेट नव्हतं, त्यामुळे तुमचं पेमेंट कॅन्सल झालं. आता तुम्ही पोस्ट बँकचं अकाउंट काढलं किंवा आपल्या बँकेमध्ये आधार सेटिंग ॲक्टिवेट केलेलं आहे. पण आता बघा, सरकारचा जो काही पेमेंट पाठवण्याचा मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे आणि आता तुमचं डीबीटी आधार सेटिंग ॲक्टिवेट झालं. मग कॅन्सल झालेले पैसे शंभर टक्के तुम्हाला तुमचे परत मिळणार आणि जे कॅन्सल झालेले काही पेमेंट आहे ते तुमच्या खात्यामध्ये सरकार आता पुढच्या टप्प्यामध्ये जेव्हा तारीख येईल, जेव्हा सरसकट सर्व महिलांचे पैसे पाठवण्यात येईल, तेव्हा तुमचे सुद्धा पैसे त्याच टप्प्यामध्ये पूर्ण तुमच्या खात्यामध्ये सात हजार पाचशे रुपये टाकण्यात येणार आहे. तर बघा, आता कॅन्सल झालेले पैसे, परत गेलेले पैसे आमच्या खात्यामध्ये जमा होणार का, हा डाऊट तुमचा क्लिअर झालेला असेल तर शंभर टक्के जमा होणार. फक्त तुमचं account D B T Aadhaar seeding activate आता झालेलं असलं पाहिजे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.